सांगलीतील आमराईमध्ये ओम योगा ग्रुप यांच्या वतीने योगा दिनानिमित्त आज योगासन करत योग दिन साजरा केला आहे, अशी माहिती योग साधक गुरुजी यांनी दिली. आमराईमध्ये आज योगा दिनानिमित्त ओम योगा ग्रुपच्या वतीने योगासने करण्यात आले. यामध्ये 100हून अधिक योग साधकांनी सहभाग नोंदविला होता. यामध्ये आज योगाचे अनेक प्रकार घेण्यात आले. यावेळी योग साधक गुरुजी यांनी आपले आरोग्य सुदृढ ठेवण्याकरिता योगा करण्याचा संदेश दिलाय. आमराईमध्ये विनामूल्य योग घेतला जातो, तरी योग साधकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी गुरुजी यांनी केले. यावेळी सी न्यूजचे संचालक धनेश काका शेटे यांच्यासह योग साधक उपस्थित होते.
नमस्कार. 21 जून जागतिक योग दिनाच्या मनपूर्वक सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी शिवाजी नुलकर. गेली 25 वर्षे अमराईमध्ये, बरोबर या 21 जूनला 25 वर्षे पूर्ण होतात योगाला. या ठिकाणी सकाळी 6:15ला माझा क्लास चालू होतो. स्त्री पुरुषांसाठी विनामूल्य क्लास आहे. योगा प्राणायाम करा, सर्वांनी निरोगी राहा, आपले आरोग्य आपल्या हाती ठेवा. ही सर्वांना मला शुभेच्छा द्यायची आहे आणि एक आवाहन करायचं आहे की आज माझं वय 70 असलं तरी मला इतकं फिटनेस वाटतं आहे की कोणाला सांगण्यास म्हणजे वाटत नाही की तुमचं वय 70 असेल किंवा काय, तरी सर्वांनी योगा प्राणायाम करावं हीच मी सर्वांना या जागतिक योगा दिनानिमित्त सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.